हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खूप जास्त इंटरेस्टिंग असणार आहे, सो शेवटपर्यंत कंटिन्यू बघा आणि तुम्हाला आवडला असणार तर लाईक करायलासुद्धा विसरू नका. सकाळची कामं झाल्यानंतरनं हे दोघेजण त्यांच्या त्यांच्या कामावरती गेल्यानंतरनं मी माझं किचन क्लीन करायला घेतलं. रोजच्या दिवशी आपण क्लीन करतच असतो, पण मला आज काहीसं वेगळं क्लीन करायचं होतं, कारण तुम्हाला तर माहितीच आहे आता पितृपक्ष सुरू झाला आहे आणि चतुर्थीच्या दिवशी असतो आमचा म्हाळ, तर ते आहे उद्या, म्हणून मला किचन क्लीन करायचं होतं. आता संध्याकाळी ते गॅसवरती तर काहीतरी जेवण बनणारच होतं, पण साधं सिंपल मी जेवण बनवण्याचा प्लॅन केला होता. अगदी सकाळपासूनच ठरवलं होतं की संध्याकाळी फक्त मसाले भात किंवा खिचडी भात असं काहीतरी बनवून घ्यायचं आणि त्यावेळेस काय माझं किचन जास्त खराब होणार नाही, म्हणून मग मी आजच मस्त सकाळचं क्लीन करायला घेतलं. सकाळी सकाळी नेमकं माझ्याकडून दूध उतू गेलं होतं, मग ते सुद्धा रिझन होतं माझ्याकडे की आत्ताच आपण चकाचक क्लीन करूयात. दरवेळेस मी तुम्हाला नेहमी सांगत असते की मी गॅसवरती कधीच स्क्रब नाही यूज केला आत्तापर्यंत, पण आज मी रागारागाने केला, कारण स्टीलचं जे कोटिंग आहे त्याच्या साईडून ना पूर्ण थर जमा झाला होता आणि जेव्हा मी गॅसवरती पाणी टाकून थोडा वेळ थांबले होते ना, तेव्हा तो थर पूर्ण ओला ओला झाला होता आणि ते निघत पण होतं, म्हणून रागारागाने मी त्याच्यावरती स्क्रब फिरवून मस्त चकाचक घासून घेतलं. आणि रोजच्या रोज असं मी काही एवढा ओटा घासून घेत नाही, म्हणजे संध्याकाळच्या वेळेला घासते, पण सकाळी परत आहे असं होऊन जातो. जेव्हा मी पीठ वगैरे मळायचं असतं मला गव्हाचं, म्हणजे कणिक मळायची असते, त्यावेळेस पीठ चाळत असते ना, त्यावेळेस ते सगळं गॅसवरती उडतं किंवा एखादी फोडणी वगैरे दिली तर ते गॅसवरती उडते, त्याच्यामुळे गॅस तर वरचेवर खराब होतोच. पुसून घेत असते, पण एवढं डीपमध्ये काय रोजच्या रोज होत नाही, पण आज म्हटलं करून घेऊयात, कारण उद्या ते आहे तर तेवढंच आपलं किचनसुद्धा मस्त वाटलं पाहिजे. आणि जेव्हा अशी डीप क्लिनिंग होत असते ना तेव्हा खूपच छान वाटतं. आणि हे खूप दिवस झालं माझ्याकडच्या वाईप्स संपल्यात, पण बाहेर गेल्यानंतर ना माझ्या काही लक्षात राहत नाही. डीमार्टमध्ये गेल्यानंतर ना लगेचच लक्ष जातं की आपल्याकडे हे नाही आहे, मग आपण घेऊन टाकता म्हणून, पण दुकानात गेल्यानंतर ना समजत नाही आपल्याला मागायचं असतं त्यावेळेस. त्यामुळे मला ना ह्या हातरुमालावरती काम भागवावं लागलं आणि त्याच्याने खूप जास्त वेळ लागतो. अक्षरशः मी व्हिडिओ तिथे स्टॉप केला, त्याच्यानंतर ना अर्धा तास मी व्यवस्थित ते पुसून घेतलं, कारण लिक्विडचे जे डाग असतात ना ते काही लवकर निघत नाहीत. आणि माझ्या ह्या शेगडीवरती अजिबात वरती ग्लास नाही आहे, वेगळंच काहीतरी आहे, त्याच्यामुळे ते ना लगेच स्क्रॅचेस वगैरे पडतात आणि लवकर क्लीनसुद्धा होत नाही. खूप वेळ लागतो ते व्यवस्थित पुसून घ्यायला. आणि कॉटनचा जर रुमाल असेल ना तर त्याने लगेचच पाणी सोक होतं, पण अशा रुमालाने होत नाही, ते लगेचच असे तसेच असे खरकटे वगैरे उडत राहतात, म्हणजे नाही का आपले जे डाग असतात ना आपण पुसत राहतो तसे ते पाठीमागे तसेच उमटत राहतात. मला काय म्हणायचं आहे ना ते तुम्हाला नक्कीच समजलं असतील, म्हणजे माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचल्या असतील.
सिंकच्या वरचा जो एरिया आहे ना तिथे आम्ही असे बॉक्सेस बसवलेत आणि त्याच्यावरती बसवली आहे ग्लास. तर ना इथं तुम्हाला दिसतच असेल कॅमेऱ्याच्या पुढून पण ना जे चिलटं वगैरे आहेत ना ते ये जा करतायत. तर त्याच्यावरती असं चिकट वगैरे काय उडलं ना तर लगेच चिलटांचा बाजार भरतो तिथे आणि मग ते खूप कसं तरी वाटतं. आणि रोजच्या दिवशी मी हे पुसत नाही बरं का, म्हणजे कधी मला वाटलं ना तर मग मी लगेच हात फिरवून घेते किंवा रोजच्या दिवशी वाटलं तरी पुसून घेत असते, म्हणजे दोन्हीतल्या एका टायमिंगला. इथे बघा चिलटं कशी ये जा करतायत. तर तिथे पण ना मी हातानेच लिक्विड लावून घेतलं, कारण जोर पण तेवढा देता येतो आपल्याला. स्क्रब वगैरे लावू शकत नाही कारण स्क्रॅचेस दिसतील म्हणून. सगळं फर्निचर असंच झालं ना की त्याच्यावरती स्क्रॅचेस पडतील म्हणून मग हातानेच व्यवस्थित क्लीन करून घ्यावं लागतं. आणि हे साईड पण तशीच मग मी क्लीन करून घेतली. गॅसच्या वरचा जो एरिया होता ना तोही मी लिक्विड लावून मस्त चकाचक कॉटनच्या रुमालाने पुसून घेतला. आता सिंकच्या इथला एरिया पण रोजचा रोज क्लीन होतो, पण जो मी लिक्विड वगैरे ठेवते ना तिथं काय असं घासणीने घासणं वगैरे होतच नाही. पण आज वेळ होता तर चला म्हटलं हे पण क्लीन करूयात. आणि मेन म्हणजे खिडकीसुद्धा मी छान अशी क्लीन करून घेतली होती, पुसून घेतली होती. तिच्यावरती पण खूप सारी धूळ उडते. माझं किचन खूप छोटे, खूप छोटे म्हणायला पण काही हरकत नाही, पण मी असं म्हणत कधीच म्हणत नाही की मला ते कम्फर्टेबल वाटत नाही किंवा मला अजून मोठं पाहिजे होतं, कारण मला एवढंसंच किचन पाहिजे होतं आणि ते छान सेट पाहिजे होतं. अगदी मनासारखं सेट करून घेते, त्याच्यामुळे माझ्या मनामध्ये असं येत नाही. पण मला क्लिनिंगला जास्त वेळ लागतो. तरी मी सगळ्या गोष्टी मस्त ऑर्गनाईज करून घेतल्या आहेत, कुठं अशी गचमट नाही आहे किंवा जास्त पसारा नाही आहे, सगळं व्यवस्थित सेट करून घेते, त्याच्यामुळे तर काहीच वाटत नाही. आणि क्लिनिंग वगैरे अशी काढली ना तर सेक्शन वाईज घेतली तर मग खूपच जास्त सोपं जातं. आणि म्हणूनच मी किचनचं काम ना अगदी आनंदाने करत असते, अगदी कोणत्याही वेळेमध्ये. चला तर मग इथे मस्त बोलता बोलता माझं छान असं किचन आवरून झालं. 2-3 तासानंतर ना फायनली छान असं माझं किचन व्यवस्थित सेट झालं आणि चकाचकसुद्धा दिसते. म्हणजे रोजची क्लिनिंग असतेच, पण ही जी क्लिनिंग असते ना ती काही वेगळीच असते आणि इतकी पॉझिटिव्ह एनर्जी येऊन जाते ना की काही सांगायलाच नको. जिथं मी लिक्विड वगैरे ठेवते ना भांड्याचं ते पण छान असं घासून पुसून घेतलं. आणि सिंकच्या इथली टाईल्ससुद्धा छान अशी क्लीन करून घेतली. ती पण काय रोजच्या रोज व्यवस्थित मी हे करत नाही, पण त्याच्यावरती पण मग असं तेलकट वगैरे डाग उडतात भांडे घासतानाचे. तर छान असं किचन माझं व्यवस्थित क्लीन झालं. त्याच्यानंतर माझं एक पार्सल रिसीव झालं, जे की मी हे खूप दिवसापासून वाट बघत होते कधी येईल कधी येईल म्हणून. आणि माझ्यापेक्षा जास्त एक्सायटेड धनुष होता. जेव्हा त्याला सांगितलं ना, म्हणजे त्याच्यासमोरच मी ऑनलाईन मागवलं होतं आणि तो पण तो बघत होता. आणि त्याचं म्हणणं असं होतं की रोजच्या दिवसाला की मम्मी कधी येणार काका माझी वॉच घेऊन. त्याला वॉच प्रचंड आवडतं, पण त्याचे पप्पा त्याला म्हणायचे की धनुष थोडे दिवस थांबा अजून, तुला आपण ना ब्रँडेड वॉच घेऊया. त्यांचं म्हणणं असं असतं की घेतलं तर सगळ्या गोष्टी चांगल्याच घ्यायच्या, असं कमी किमतीतल्या वगैरे अशा घ्यायच्या नाहीत. पण किती जरी केलं ना तर धनुष अजून खूप छोटा आहे, त्याला काही गोष्टी समजत नाहीत. तर त्याच्यासाठी ना मी मीशोवरनं हा 146 का 141 रुपयांना हे 2 वॉच मागवले.
जे की एक छोटं आहे आणि एक मोठा आहे. तर एक आहे ॲपलचं. इतकं क्यूट वाटतं आहे ना, मी तुम्हाला जवळून पण दाखवते. त्याची रिॲक्शन ना बघण्यासारखी असणार आहे. तो पण व्हिडिओ मी नक्की तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पुढे बघायला अजिबात विसरू नका. जेव्हा आपण मुलांसाठी 10 रुपयाची जरी गोष्ट घेतली ना तर ते एवढे खुश होतात. आणि माझा धनुष तर असं आहे ना, 1 रुपयाचे चॉकलेट घेतले तरी प्रचंड खुश होतो ना, म्हणजे त्याच्या चेहऱ्यावरती एवढे छान हावभाव असतात की सांगायलाच नको. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तो आनंद मानतो. पण त्याच्या पप्पांना नेहमी त्याच्यासाठी ना ब्रँडेड गोष्टीच घ्यायला आवडतात. पण मी हे फर्स्ट टाईम त्याच्यासाठी असं हलकं फुलकं घेतले, पण मला प्रचंड आवडले आणि तितकंच त्यालाही आवडेल आणि तेवढाच तो रिस्पॉन्स करेल माझ्या ह्याला, म्हणजे घेतलेल्या वस्तूसाठी. ते त्याला आल्यानंतर ना दाखवतेच आणि त्याचा व्हिडिओ पण तुमच्यासोबत पुढे जाऊन शेअर करतेच. पण त्याच्या आधी म्हटलं घरातली राहिलेली कामं करून घेऊयात. मला पण एक्साइटमेंट होते, त्यामुळे मी माझं काम साईडला ठेवून मी बसले होते त्याच्यासाठी. आणि मी जेव्हा ओपन करत होते ना तेव्हा माझा फेस पण तुम्ही बघा, म्हणजे मी सिरियसली इतकी मनापासून हॅप्पी होते ना की काय सांगायलाच नको. तर काम करायला घेतलं पुढचं, कपडे वगैरे बाहेर जे सुकत टाकली होती ना ते काढायला घेतले. आणि आज खूप दिवसातून इतकं कडक ऊन पडले ना, म्हणजे सांगायलाच नको. आता नवरात्रसुद्धा येते, तर आपल्या रजया वगैरे काय ज्या गोधड्या ह्या असतात ना त्या सगळं धुवून टाकायचं असतं. तर म्हटलं आता चला एक एक करूयात आपण सुरुवात, कारण ऊन पण छान पडते. आजच्या दिवशी तर छान पडलं होतं. आजचा आणि उद्याचा दिवस ना माझ्यासाठी खूप जास्त बिझी असणार होता, म्हणून मग म्हटलं 2 दिवस स्टॉप घेऊयात, परत बघू मग क्लिनिंग वगैरे काढता येईल. सगळी कामं आवरून झाल्याच्यानंतर ना मग मी त्याला आणायला स्कूलमध्ये गेले आणि घेऊन आल्यानंतर ना त्याला चेंज वगैरे केलं. आणि बघा स्कूलमधून आल्यानंतर ना पण तो रोज एवढा हॅप्पी असतो की आल्यानंतर ना कपडे वगैरे चेंज करायचे आणि लगेच TV बघत बसायचं काहीतरी खात खात. आणि त्याची इथे रिॲक्शन बघा, त्याला मी सांगितलं ना की धनुष मी आणते तुझ्यासाठी काहीतरी, पण तो तुझे डोळे बंद करायचे म्हणून. आणि तो इतका फसवत होता ना मला की अर्ध्या डोळ्यांनी बघत होता की ही नक्की काय करते म्हणून. आणि बघा त्याने कशी मला मिठी मारली. म्हणजे मी म्हटलं ना मगाशी की तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त एक्सायटेड तो होता ह्या वॉचसाठी. आणि मी विचारलं ना त्याला तुला कोणतं आवडलं ते, तर मला जे आवडलं ना ते ॲपलवालं त्याला तेच आवडलं. आणि जे छोटं होतं ना ते नाही आवडलं. पण तो नंतरनं पण त्याच्यासोबत खेळत बसला होता, अजिबात त्या घड्याळाला पण त्याने सोडलं नाही. आणि लगे हात मी त्याच्या हातामध्ये घालून दिला आणि त्याला खूप जास्त आनंद झाला. आणि लगेचच म्हणत होता की तू मम्मी तू पप्पांना व्हिडिओ कॉल कर म्हणून, तू मला हे जे काय घेतलेस ना ते पप्पांना दाखवायचे. आणि हे जेव्हा ऑफिसवरून आले ना तेव्हा विचारलं की तुला वॉच कोणी घेतले, तर तो त्यांना सांगत होता की नाही पप्पा मीच घेतले म्हणून. आणि लगेच माझ्याकडे बोट दाखवलं आणि सांगितलं त्यांना की पप्पा नाही हे मम्मीनं घेतले माझ्यासाठी म्हणून. खूप जास्त खुश झाला. आणि जेव्हा तो म्हणाला ना की हे मम्मीनं माझ्यासाठी घेतले तेव्हा तर मला मग खूपच जास्त आनंद झाला. फायनली आज मुहूर्त लागला मला दळण करण्यासाठी. म्हटलं धनुषने पण आल्यापासून TV वगैरे बघून घेतलेला होता, खाणंपिणं झालं होतं आणि ह्याच वेळेमध्ये त्याचा होमवर्क घ्यायचा होता, कारण संध्याकाळी तर मला काही वेळ भेटणार नव्हता. आणि ह्याच्या पप्पांना जेव्हा सांगते ना होमवर्क घ्यायला तेव्हा ते खूप जास्त त्याच्यावरती चिडचिड करतात. त्यांचं म्हणणं असं असतं की त्याने रेखीव आखीव सगळं काढलं पाहिजे, अजिबात अस्ताव्यस्त किंवा एखादं अक्षर इकडे तिकडे नाही गेलं पाहिजे, म्हणून ते पण चिडतात आणि मग माझी पण चिडचिड होते त्याला रागवलं की, म्हणून मग मी त्याला आधीच होमवर्कला बसवत असते. आज दळण पण करायचं होतं आणि मग निवांत बसूनच करायचं होतं, काही इकडे तिकडे नाचानाच नव्हते, म्हणून त्याला म्हटलं की धनुष तू नोटबुक घेऊन ये, मी तुला होमवर्क करायला देते आणि मग तू करून घे, आपण मस्त बोलत बोलत सगळी कामं करून घेऊयात. मी इकडे दळण करायला घेतलं आणि दळणामध्ये प्रचंड घाण होती. जवळजवळ 2.5-3 तास मी गहू आणि बाजरीचं हे दोघंच दळण करत बसले होते. इतका वेळ गेला ना की काय सांगायलाच नको आणि किचकट काम वाटतं बरं का हे आजकाल. म्हणजे मला दळण करायला प्रचंड आवडतं, असं गव्हातले खडे वगैरे काढायला, पण ते इतके आहेत ना की त्याला लिमिटच नाही, म्हणून मग कंटाळवाणं वाटतं. आणि 3-3.5 तास गेल्यानंतर ना मग ते सगळं निवडून झालं माझं आणि जेवढं मला हवं होतं ना तेवढं नाही निवडून झालं. पण मी उद्यापासून ट्राय करणार आहे की अजून थोडं थोडंसं निवडत बसायचं, ते रस्ते होऊन जाईल, नाहीतर मग खूप जास्त वेळ लागेल त्या गोष्टींसाठी. मग आमच्या दोघांसाठी पण चहा ठेवला, म्हणजे धनूसाठी आणि माझ्यासाठी, कारण खूप जास्त वैतागले होते मी. थोडीशी फ्रेश झाले, म्हणजे आरशासमोर काय गेले नाही, फक्त फेसवॉश वगैरे करून घेतला आणि लगेच किचनमध्ये येऊन माझ्यासाठी चहा ठेवला. आणि चहा उकळतोय तोपर्यंत भांडी मांडून घेतली सकाळी घासलेली, परत झाडू मारून घेतला आणि बाकीची पण कामं असतात ती करून घेतली. तोपर्यंत चहा मस्त माझा उकळला होता. आणि ह्याच्या भांड्यामध्ये चहा करायला सुरुवात केल्यापासून ना मी जास्त वेळ चहा उकळून देते, कारण तो उतूसुद्धा जात नाही. जेव्हा उतू जातं तेव्हा मग जास्त कंटाळवाणं वाटतं पुसायला वगैरे, पण ह्याच्यामध्ये उतू जात नाही, त्याच्यामुळे मी भरपूर वेळ चहा माझा उकळून देते. हे ऑफिसवरून आल्यानंतर ना मग आम्ही बाहेर गेलो होतो भाज्या आणण्यासाठी. संडेच्या दिवशीच बऱ्यापैकी भाज्या आणून ठेवलेली होती, पण फ्रूट्स आणायचे होते. जेव्हा ॲपल बनाना असं काही घरामध्ये येतो ना तेव्हा धनुचं त्याच्या मनावरती नियंत्रण राहत नाही किंवा कंट्रोल राहत नाही, तो किती पण खाऊन घेतो. मग त्याच्यासाठी म्हटलं की लगेच आणायलाच नको, ज्या दिवशी लागणार त्याच्या आदल्या दिवशी आपण ते घेऊन येऊयात म्हणून मग फ्रूट्स वगैरे आणले आणि दही परत ताक वगैरे आणायचं होतं उद्याच्या दिवशी कढी बनवण्यासाठी, मग ते सगळं घेऊन आले. आणि त्याच्यानंतर ना मग मी आले ना की लगेचच भात शिजण्यासाठी टाकला होता, कारण पावटे वगैरे निवडून मग भात बनवायचा होता. म्हटलं ते पहिलं काम करून घेऊयात, कारण उशीर झाला की मग कंटाळा येईल. आणि किचनमध्ये सगळा पसाराच पसारा होता, कारण उद्याची तयारी माझी सुरू होती. उद्या सकाळचा वेळ थोडासा वाचावा म्हणून मग मी आदल्या दिवशी प्रिपरेशन करत होते. आणि जो काय म्हटलं एकत्र कचरा निघेल ना तो लगेच बाहेर ठेवून देता येईल, परत सकाळची वाट बघायला नको त्यासाठी. जेव्हा माझा संध्याकाळचा चहा वगैरे घेऊन झाला ना त्याच्यानंतरच मी लगेच ना लसूण सोलून ठेवला होता आणि भरपूर लसूण सोलला होता. मग त्याच्यामुळे तेवढं एक माझं काम हलकं झालं होतं. आणि संध्याकाळी जेव्हा बाहेर गेलो होतो ना तेव्हा बेकरीच्या शेजारीच आमचं काम होतं, ते करण्यासाठी गेलो होतो. तिथे मला ना शंकरपाळीचे बॉक्स ठेवलेले दिसले आणि इतकं छान वाटत होतं ना बाहेरून बघून, मला काय ते आवरलंच नाही, म्हणून म्हटलं की ह्यांना की तुम्ही जाऊन एक बॉक्स घेऊन या म्हणून. तर छान असे त्यांनी शंकरपाळी घेऊन आले. मला प्रचंड शंकरपाळी आवडते आणि असं माझ्या मनामध्ये नव्हतं की खायचं आहे मला म्हणून, पण ते समोर दिसलं म्हणून मग वाटलं की घ्यावंच म्हणून. इथे ना मस्त मेथीची भाजी निवडून ठेवली. जशी गवारीची शेंग लागते ना असे देठ आणि वरचं जे काय असतं ते काढून ठेवलेलं ते करून घेतलं आणि कारले वगैरे चिरून ठेवले आणि मस्त ते सगळं आवरून झाल्याच्यानंतर जेवण केलं आणि साधा सिंपल असा मसाले भात बनवला होता आजच्या जेवणासाठी. आजचा आपला संपूर्ण व्हिडिओ कामाशीच रिलेटेड होता. माझं काम बघून तुम्हाला पण काम करण्याची एनर्जी आली असेल ना, तर तुम्ही पण फटाफट काम आवरून घ्या. भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय.